महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सगळे मावळे, मावळा फाउंडेशनचे मावळे, जनता सहकारी बँक, गुजराती अर्बन सोसायटी, सगळ्या प्रशासनाचं मी कौतुक करतो. हे संमेलन यशस्वी झालं याचं संपूर्ण श्रेय शिवेंद्रराजे भोसले यांना आहे. त्यांनी जर 12 वर्षापूर्वी मला पाठिंबा दिला नसता तर हे संमेलन उभं राहू शकलं नसतं, हे मी खात्रीनं सांगतो. जे कुणी सातारकर आहेत त्यांनी एक सेकंदासाठी उभं राहून शिवेंद्रराजेंना मानवंदना द्यावी की त्यांनी हे संमेलन साताऱ्यात आणलं आणि एक दिमागदार सोहळा सातारकरांना दाखवून दिला की संमेलन कसं घ्यायचं असतं. विक्रमी हे संमेलन आहे, गर्दीचा उच्चांक मोडणारं हे संमेलन आहे. शिवेंद्रराजे, एक अभिवादन फक्त तुम्ही करावं ह्या सगळ्यांना, म्हणजे हे सगळे बसतील आपले. आणि शिवेंद्रराजेंसारखा नेता जर पाठीशी असला तर तुम्ही काहीही करू शकता, हे सुद्धा आज आपण दाखवून दिलेलं आहे. या संमेलनाचं सगळं श्रेय शिवेंद्रराजेंचं, माझे मार्गदर्शक आणि महामंडळातला खमक्या नेता मिलिंद जोशी, सुनीता राजे पवार आणि सगळ्या महामंडळ सदस्य, महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सगळ्या जिल्हा प्रतिनिधींचं आहे. आणि जर काही उणीवा त्रुटी राहिल्या असतील तर त्याची सगळी जबाबदारी माझी आहे. शिंदे साहेबांना जायचं असल्यामुळं पुढं महापालिकेच्या निवडणूक आहे, त्यांच्याही वाट्याला संघर्ष आहे. सातारकर म्हणजे संघर्ष, पण लढणारा योद्धा आणि जिंकणारा योद्धा म्हणजे सातारकर आहे.